नमस्कार, ऑल इंडिया न्यूज मध्ये आपलं सहर्ष स्वागत. मी Nazir Mulani, all India news.
Mulani all India news मध्ये आपले सहर्ष स्वागत. सातारा जिल्हा माण तालुक्यातील खुटबाव गावामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची जयंती उत्साहात साजरी करण्यात आली. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती किंवा भीम जयंती हा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा जन्मदिवस आणि एक प्रमुख भारतीय सण व उत्सव आहे. हा सण दरवर्षी चौदा एप्रिल रोजी भारतासह जगभरात साजरा केला जातो. हा सामाजिक, सांस्कृतिक तसेच धार्मिक स्वरूपाचा सण आहे. महाराष्ट्रासह भारतातील अनेक राज्यात या दिवशी सार्वजनिक सुट्टी असते. आंबेडकरवादी लोक या दिनाला समता दिन म्हणून तर महाराष्ट्र शासन ज्ञानदिन म्हणून साजरा करतो. बाबासाहेबांच्या प्रत्येक जन्मदिवशी त्यांचे अनुयायी त्यांचे जन्मस्थळ, भीम जन्मभूमी स्मारक तसेच दीक्षाभूमी, चैत्यभूमी, इतर संबंधित स्थळे, सार्वजनिक ठिकाणे, शहरे, गावे, शाळा, महाविद्यालये, विद्यापीठे तसेच भारतासह जगभरातील अनेक बौद्ध विहारात त्यांना अभिवादन करण्यासाठी एकत्र येतात. जगातील शंभर पेक्षा अधिक देशात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची जयंती साजरी केली जाते. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीनिमित्त सातारा जिल्हा माण तालुक्यामधील खुटबाव गावामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची जयंती उत्साहात साजरी करण्यात आली. या प्रसंगी ग्रामपंचायतमध्ये सरपंच सुखदेव डुबल, डेप्युटी सरपंच ज्ञानदेव चौगुले, हनुमंत माने, बाळू ननावरे, योगेश सावंत, सिद्धार्थ सिद्धार्थ सावंत, रोहित बनसोळे, दीपक पाटोळे, सलमान मुलानी, धनाजी चोपडे पाटील, माजी उपसरपंच हरी ननावरे, केशव ननावरे आणि ऑल इंडिया रिपोर्टर मुलानी व इतर ग्रामस्थ उपस्थित होते.